छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद परिसरात असणाऱ्या सुलीभंजन येथील दत्त मंदिराजवळ कारमध्ये बसून रील्स बनवणं एका युवतीला चांगलंच महागात पडलंय. कार चालवायला नवीन असलेली तरुणी कार चालवत असताना रील बनवत होती. त्यावेळी तिने कार पुढे नेण्याच्या ऐवजी मागे नेली आणि तिथेच कार दरीत कोसळली. यामध्ये 23 वर्षीय युवतीचा जागीच मृत्यू झालाय. श्वेता दीपक सुरवसे असं या तरुणीचं नाव आहे. ही तरुणी आणि तिचा मित्र शिवराज संजय मुळे हे दोघेही संभाजीनगर येथून एका कारने दत्त मंदिर परिसरात आले होते. या ठिकाणी मोबाईलवर रील्स बनवताना तिने तिच्या मित्राला सांगितले की मी पण कार चालवून बघते. मात्र ही तरुणी कार चालवायला नवीन असल्याने तिने पुढे नेण्याऐवजी कारचा रिव्हर्स गिअर टाकला आणि ही कार थेट दरीत कोसळली. यामध्ये तिला निष्पाप जीव गमवावा लागला. सुलीभंजन येथील दत्त मंदिराचा परिसर पावसाळ्यामुळे निसर्गरम्य असतो. त्यामुळे अनेक पर्यटक तिथे येत असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स बनवत असतात. मात्र या तरुणीला रील्स बनवणं जीवावर बेतलं. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल काळे, छत्रपती संभाजीनगर.